सगळ्यांनी हात वर करून जोरात घोषणा द्या छत्रपती शिवाजी महाराज की अरे hey! हा आवाज मराठ्यांचा आहे का रे आवाज कसा पाहिजे सगळ्यांचं एक समोर जे खाली बसाय सगळे पाटलांवर उद्या खाली बसा सगळं जे खाली बसत नाही तुम्हाला संतोष आणण्याची शपथ आहे खाली बसा सगळं खाली बस खाली बसा सगळ्या इकडचे खाली बस मित्रा खाली बस अरे खाली बस ना खाली बस खाली बस एस्ट अरे खाली बस ना हे मित्रा शपथ घातली तुम्हाला सगळ्यांनी परत एकदा जोरात घोषणा तुमच्या घोषणेचा आवाज ऐकून सगळा महाराष्ट्र पाहिजे सगळ्यांनी हात वर करून घोषणा द्या छत्रपती शिवाजी महाराज मी आज तुमच्यासाठी आलोय आणि माझ्या हातातली ही काठी आणि घोंगड आणि पिवळ्या गमजा बघून तुम्हाला कळलं असेल मी कोण आहे काठी काटी आणि ही गमजा आणि ही घोंगड मी धनगराचा मराठ्यांना पाठीमध्ये द्यायला आलोय का पाठिंबा द्यायला छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली त्या शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा विस्तार पुण्यश्लोक देवींनी केला रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक बांधलं ज्या होळकरांनी मी त्या होळकरांचा वारस आहे आणि आज जर माझा बांधवांवरती अन्याय होत असेल माझा बांधवांची हत्या होत असेल तर मी सच्चा आणि खरा धनगर म्हणून माझा कर्तव्य तुमच्या दुःखात सहभागी होणं अन्ना या ठिकाणी आहेत बप्पा या ठिकाणी आहेत मी ठिकाणी मोर्चा झाला माझ्या बीड जिल्ह्यामध्ये मोर्चा झाला मोर्चा मधली मागणी न्यायाची मागणी होती मला सगळ्या समाज बांधव म्हणत होते की तुम्ही या भूमिका मांडा पण मला माझ्या बहिणीच्या डोळ्या डोळे घालून बोलण्याची हिंमत होत नव्हती कोणत्या तोंडाला माझ्या बहिणी पुढे मी यायचं होत काय तिला सांगायचं होत तुझ्या बापाला असं मारल काय तिला बोलायचं होत आणि काय तिला म्हणायचं होत तुझ्या बापाच्या पाठीमध्ये मध्ये न मारलं ग काय सांगायचं होत तिला माझी हिम्मत होत नव्हती की मी तिला जाऊन काहीतरी बोलावं तिच्या डोळ्या डोळे घालून बोलावं पण मी आज हिम्मत केली का तर लक्ष्मण हाके साहेब <गणाँगी> लक्ष्मण हाके साहेबाच्या गळ्यात पिवळा आहे आणि कपाळाला आहे भंडारा हे धनगराचं नाही तर महाराष्ट्राचं प्रतीक आहे पिवळा भंडारा भंडारा म्हणजे पवित्र आहे आणि लक्ष्मण हा साहेब तुम्ही कपाळा भंडारा लावला आणि पिवळा गमजा घालून जर या महाराष्ट्रामध्ये खोट बोलत असाल तर अहिल्या देवींच्या विचाराचा वारस हा खरा धनगर माझी जबाबदारी होती की आता येऊन बोललं पाहिजे आणि या महाराष्ट्राला खरं सांगितलं पाहिजे तुम्ही पण धनगर आहात मी हे धनगर आहे मातोश्री पुण्य श्लोक अहिल्या देवींच वाक्य माझ्या राज्यामध्ये मुंगी सुद्धा उपाशी मेली नाही पाहिजे अहो इथं मानस मारली ओ अहिल्या देवी सांगितलं ना मुंगी नाही मेली पाहिजे माणसा संतोषांना गेला अरे किती माणसं जाऊ द्यायची साहेब आणि आज बाजू मारेकरांची घेता म्हणून माझं कर्तव्य आहे कि या महाराष्ट्रातल्या धनगरांची बाजू तुम्हाला सांगितली पाहिजे आणि या राज्यातल्या दीड कोटी धनगरांचा तुम्हाला साडे चार कोटी मराठ्यांना जाहीर पाठिंबा आज इथून मी जाहीर करतो मी मागच्या दहा वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये मराठा आणि धनगर समाजामध्ये बंधुत्वाचं नाटक कायम राहावं मराठा आणि धनगर हे भाऊ भाऊ आहेत मराठा आमचा मोठा भाऊ आहे धनगर आम्ही लहान आहेत या दोन भावा दरी पडून नये गेल्या दहा वर्षामध्ये महाराष्ट्रात काम करतो माझी जबाबदारी होती म्हणून या ठिकाणी मी आलो आज महाराष्ट्रामध्ये आम्ही म्हणतो संतांचा संत नारायण जर तुम्ही अनाथांना सहकार्य केलं त्यांची काळजी घेतली त्यांना माया केली त्यांना करुणा केली तर तुम्हाला प्रभू देव नारायण सुद्धा पावन होतो पण या महाराष्ट्रामध्ये इथं आमची बहिणच अनाथ केली याच उत्तर महाराष्ट्रात कोण देणार कोण देणार नामदेव सांगितलं अना अना ना अनाथाची सेवा केल्याने अनाथांना पाठबळ दिल्याने त्यांची काळजी घेतल्याने तुम्हाला देव सुद्धा प्रसन्न होतो प्राप्त होतो मग आमची बहीण इथं केली ना अनाथ हा महाराष्ट्राची संस्कृती आहे का हा महाराष्ट्राचा विचार आहे का आमच्या बीड जिल्ह्यामध्ये ओबीसींचं वारं सांगितलं जात अहो मी ओबीसी आहे आणि माझ्या जातीतल्या किती धनगरांच्या सोयाबीनच्या गंजी एका महामंत्र्याच्या पिएन जाळाय लावल्या याचं उत्तर महाराष्ट्रात विचारा हा मग हा विचार या महाराष्ट्राचा नाही या महाराष्ट्रामध्ये शिवराय होळकर फुले शाहू आंबेडकरांचा विचार या महाराष्ट्राचा आहे भगवान बाबाने सांगितलं हिंसा वाईट आहे अहिंसेच्या मार्गाने चला पण जी लोक या गोष्टी पाळत नाहीत त्यांना कठोर शासन झालं पाहिजे आणि माझी बहिणी तसली आहे कुठे गेली माझी दिदी काळजी करू नको मी वकील आहे आणि जातीनं धनगर आहे भांडाराची शपथ घेऊन सांगतो कुणाची काय हिंमत असेल त्यांना दाखवावं हा धनगर भाऊ तुझ्या शेवटपर्यंत तुझ्या पाठीशी उभा शेव। आहे सगळ्यांनी एक शेवट फक्त तुम्हाला शेर सांगतो मी का बोलतोय का तळमिळणे सांगतोय अगर बाय खामाश राहता होतो गैरत मुझे मार डालेगी की अगर बाय खामाश राहिता होतो गैरत मुझे मार डालेगी अगर मैं सच बोल दू तो हुकूमत मुझे मार डालेगी बहुत होशियार रहना है सभी मराठा ओबीसी भाइयों को बहुत होशियार रहना है सभी मराठा ओबीसी भाइयों को वरना डरा कर आपस में ही हमें ये सियासत मार डालेगी सगळ्यांनी हात वर करून शेवटला घोषणा द्या छत्रपती शिवाजी महाराज की पुण्य श्लोक राष्ट्रमाता होळकरांचा क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराचा हात वर लोक राजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा श्री संत भगवान बाबा की धन्यवाद जय हिंद जय जा महाराष्ट्र जय मल्हार जय शिवराज सगळ्यांनी हात वर करून जोरात घोषणा द्या छत्रपती शिवाजी महाराज हा आवाज मराठ्यांचा आहे का रे आवाज कसा पाहिजे सगळ्यांचं एक समोर जे खाली बसाय सगळे पाटणार खाली बसा सगळं जे खाली बसत नाहीत तुम्हाला संतोष आणण्याची शपथ आहे खाली बसा सगळं ए खाली बस खाली बसा सगळं इकडचे इथले खाली बस मित्रा खाली बस अरे खाली बस ना जातील वरी खाली बस खाली बस एस्ट अरे खाली बस ना हे मित्र शपथ घातली तुम्हाला सगळ्यांनी परत एकदा जोरात घोषणा तुमच्या घोषणेचा आवाज ऐकून सगळा महाराष्ट्र पाहिजे सगळ्यांनी हात वर करून घोषणा द्या छत्रपती शिवाजी महाराज की आवाज आवाज छत्रपती शिवाजी महाराज की मी आज तुमच्यासाठी आलोय आणि माझ्या हातातली ही काठी आणि घोंगड़ आणि पिवळ्या गमज्या बघून तुम्हाला कळलं असेल मी कोण आहे काटी काटी आणि ही गमजा आणि ही घोंगर मी धमगराचा मराठ्यांना पाठिंबा द्यायला आलोय का पाठिंबा द्यायला आलोय ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली त्या शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा विस्तार पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी केला रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बांधलं ज्या होळकरांनी मी त्या होळकरांचा वारस आणि आज जर अन्याय होत असेल बांधवांची हत्या होत असेल तर मी सच्चा आणि खरा धनगर म्हणून माझं कर्तव्य तुमच्या दुःखात सहभागी होणं अण्णा या ठिकाणी बाप्पा या ठिकाणी आहेत मी विचार करत होतो काल जालन्याला मोर्चा झाला माझ्या बीड जिल्ह्यामध्ये मोर्चा झाला मोर्चा मधली मागणी न्यायाची मागणी होती मला सगळे समाज बांधव म्हणत होते की तुम्ही या भूमिका मांडा पण मला माझ्या बहिणीच्या डोळ्या डोळे घालून बोलण्याची हिम्मत होत नव्हती कोणत्या तोंडाला माझ्या बहिणी पुढे मी यायचं काय तिला सांगायचं होत तुझ्या बापाला असं काय तिला बोलायचं आणि तुझ्या बापाच्या पाठीमध्ये मारलंय काय सांगायचं होत तिला माझी हिम्मत होत नव्हती कि मी तिला जाऊन काहीतरी बोलावं तिच्या डोळ्या डोळे घालून बोलावं पण मी आज